केंद्रीय अर्थसंकल्प 2026-27 मध्ये भारताची आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी क्षमता, कौशल्य आणि लवचिकतेवर विशेष भर देण्यात आलाय. या अर्थसंकल्पात तीन नवीन अखिल भारतीय आयुर्वेद संस्थांची स्थापना, पुढील 5 वर्षात 1 लाख सहाय्यक आरोग्य व्यावसायिकांची भरती आणि 1.5 लाख आरोग्य सेवा देणाऱ्यांचं प्रशिक्षण देण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे कुशल आरोग्य कार्यबलाची भक्कम पायाभरणी होईल. राज्यांना पाच प्रादेशिक मेडिकल हब स्थापन करण्यासाठी मदत करणारी नवी योजना प्रगत उपचार आणि मेडिकल व्हॅल्यू टुरिझमला चालना देईल. तसंच मानसिक आरोग्य पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी निमहांस 2ची स्थापना करण्यात येईल. यासोबतच आपत्कालीन आणि ट्रॉमा केअर सेंटर्सद्वारे जिल्हा रुग्णालयांची क्षमता 50 टक्क्यांनी वाढवली जाईल. यामुळे स्वस्त, सुलभ आणि भविष्यासाठी सज्ज सार्वजनिक आरोग्य सेवांना बळ मिळेल आणि विकसित भारताच्या दिशेनं एक महत्वाचं पाऊल टाकलं जाईल. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत 2.7 लाख आरोग्य कार्यकर्त्यांची भर घालण्यात आली असून प्राथमिक आरोग्य सेवा अधिक मजबूत करण्यात आल्या आहेत. आयुष्यमान भारत पीएमजेएवायद्वारे आरोग्य सुरक्षेचं कायाकल्प झालं असून यासाठी 9400 कोटींपेक्षा अधिकची तरतूद करण्यात आली आहे. तयारी अधिक भक्कम करण्यासाठी 64,180 कोटींच्या एकूण खर्चाची पीएम अभिम योजना आयुष्यमान आरोग्य मंदिर, सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा आणि क्रिटिकल केअर ब्लॉक्सचा विस्तार करत आहे. सुमारे 10,000 कोटींच्या अर्थसहाय्यामुळे वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या 387 वरून वाढून 780 झाली आहे. राष्ट्रीय आयुष मिशनच्या माध्यमातून पारंपरिक आरोग्य सेवांना मुख्य प्रवाहात आणलं जात असून यासाठी सुमारे 3992.90 कोटींचं समर्थन देण्यात आलंय. आयुष्यमान भारत डिजिटल मिशन अंतर्गत भारतातील डिजिटल आरोग्य क्रांती सातत्यानं पुढे जातीये. हा अर्थसंकल्प केवळ खर्च वाढवणारा नसून व्यापक विस्तार, मजबूत रचना आणि दीर्घकालीन स्थैर्याच्या माध्यमातून भारताची आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम करणार आहे.